कधी आज सकाळी काढले का हे?
हो, आता काय.
तुम्ही रानात जाऊन आणलीत?
हो, आता आणले.
वा वा. आता सध्या अळंबी खूप आले ना, ह्या नक्षत्राला जाम येते. छान रानभाजी तुम्हाला आता अगदी पुढे पावसाळाभर मिळणार इकडे. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. आपण जरा market फिरूया इकडे. आणि या बाजारात मच्छी अजून आहे. हे बघा. आता बोटी कुठल्या मग, एवढा मासा कुठं नाही इथं? मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे रोह्यामध्ये. रोह्याचं हे पाठीमागे market आहे. ST स्टँडच्या परिसरामध्ये आपण तिथे जवळ आल्यानंतर हा market लागतो. तर इकडचा market खूप फेमस आहे, म्हणजे एकदम भाजी market, फिश मासे आणि इवन चिकन मटन सेंटर वगैरे सगळं आहे इकडे. तर मेन market खूप इथे मोठा आहे, ते बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल, शेवटपर्यंत बघा. रोहा सिटी इकडे रिक्षा स्टँड आहे. तर इकडे या साईडला बघा दारची भाजी. ह्या माड्या आहेत ना याच्या,
हो, वांगी.
ह्या बघा वांगीच्या माड्या, म्हणजे छोटे छोटे ज्याचे रोप असतात ते लावायला बरे पडतात ना. हे रानटी भाजी आहे ना सगळी, ही मुळं आहे ना.
हो, मुळा.
इकडे ही वाली
या मसाल्याच पान.
मसाल्याचं पान बोलतात त्याला.
हा, वडीचे.
हा, इकडे अळंबी पण आले का? कसा वाटा अळंबीचा?
हा 100 रुपये, हा 60.
100 रुपये हा वाटा आणि तो किती?
60.
60 रुपये. जे फुललेली आहे ती 60 रुपयाला आहे.
50 ने देंगे फुललेले.
कमी करणार, दोन घेतले तर कमी करतात ना.
दोन घेतलं तर कमी येईल, 50 ने देते.
हा, इकडे तेरीची पण भाजी आले. आणि अळंबी सध्या यायले मार्केटला आले ना. रानामध्ये अळंबी येते, पाऊस पडला की ह्या टायमाला, या नक्षत्राला. पण बघा किती महाग मिळते ही भाजी, कारण ही भाजी रेअर आहे, मिळत नाही कुठे रानात. सकाळी लवकर जावं लागतं ना तुम्हाला. ताजी ताजी अळंबी. कसा वाटा तुमच्याकडे?
120 रुपये आहे.
हा, 120 रुपयाला वाटा आहे.
120.
बघा फ्रेश आत्ताच आणले ना काढून.
आता आणलं बघा.
हा, रानामध्ये अळंबी आणले, टोपेवाले ना हे.
मोठी पण आहे बघा.
हे बघा 120 रुपये, 100 रुपये वगैरे असं मिळतं तुम्हाला वाटा इकडे रोह्याला. सध्या या टायमाला रानभाजी अशी येते मार्केटमध्ये. तर तुम्ही आलात ना रोह्या साईडला, तुम्हाला अशी भाजी खरेदी करता येईल. आणि त्या साईडला खूप जण बसलेत, रानामधून आणतात आणि इकडे विकायला बसतात. जे बाजारपेठेच्या ठिकाणी तुम्हाला अशी रानातली भाजी म्हणा किंवा मासे म्हणा, अशा बाजारपेठेच्या ठिकाणी बघायला मिळतं तुम्हाला. पडेल. हा इकडे बोंगा झाला बघा, इकडे पण अळंबी आहे.
साईडला पण अळंबी इकडे. <laughs> नमस्कार.
ट्रेन मध्ये पण लक्ष नव्हतं तुमचं बघितलं.
ट्रेनमध्ये होतात का तुम्ही?
हो.
वा वा. आता ही अळंबी रेर आहे ना, ह्या टायमाला मिळते. या काकीने भरपूर आणले रानामधनं.
कुठेतरी लोक
वाटे करतात बघा. तर आपण रोह्यात पोचलो आता. धावीर महाराजांचं दर्शन घ्यायला पण चाललोय. रिक्षा इथे आपण घेऊन जातोय काकांची. फिरवा. वन विभागाचं खातं आहे ना हे, ऑफिस आहे इकडे, रोहा वन विभाग. आम्ही चाललो आता धावीर बाबांचं दर्शन घ्यायला, धावीर महाराज. आणि जास्त काही लांब नाही, आपण चालत पण जाऊ शकतो आणि पोचतो आपण ऑलमोस्ट त्या परिसरात. बघा, श्री धावीर महाराज प्रवेशद्वार आहे, इथून आपण सरळ जाऊया आता. आणि इकडचं जागृत देवस्थान आहे, इकडचं ग्रामदैवत. काका म्हटलं इकडे उत्सव असतो ना काका, नवरात्रीमध्ये, नवरात्रीच्या टायमाला, दसऱ्याच्या टायमाला
हा, नवरात्रामध्ये 10 दिवस
10 दिवस उत्सव असतो आणि पालखी वगैरे असते, खूप मजा असते.
पालखी असते.
त्यावेळेस नक्की प्लॅन करेन जर मी कुठे गावी नसेल तर. असा एंट्री पॉईंट आहे इकडे. आपण इथून असं आल्यानंतर असा गेट आहे इकडे, आपण जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. असं गेट आहे, मोठा गेट आहे. धावीर महाराजांचं मंदिर, जागृत देवस्थान. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आणि थोडं काम पण चालू आहे डागडुगीचं इकडे साईडला बघा. हे मंदिर खूप जुनं आहे आणि जागृत देवस्थान रोह्याचं. आता नवीन खाली सगळं काम झालं आता. मंदिर, आवार परिसर, वरती घुमट आहे असं, बाहेर बसायला जागा चांगली आहे इकडे. व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. भरपूर लोक मंडळी आपले रोह्यातले असतील, बाहेर परदेश वगैरे, त्यांना आपल्या चॅनल थ्रू दर्शन होईल. बोला धावीर महाराज की जय. आपलं दर्शन झालेलं आहे. खूप प्रसन्न वाटतं अशा ठिकाणी आल्यानंतर. या परिसरातल्या वाईब्स एकदम वेगळ्याच असतात, मनाला प्रसन्न करून टाकणाऱ्या. तर आजच्या प्रवासातला आणखीन एक आकर्षण ते म्हणजे प्रवास तर आहेच, पण धावीर महाराजांचं दर्शन घेतलं इकडे येऊन. त्या निमित्ताने तुम्हाला पण इकडचा परिसर बघता आला, महाराजांचं दर्शन घेता आलं. कमी करतात ना काकी, दोन घेतले वाटे तर कमी करणार.
150 होते हे तर यांनी मोठं हेच केलं.
150 आपल्या गावच्या माणसाला आपण आणतो तर आपल्याला महाग वाटते, पण रानामध्ये जाऊन आणायची मेहनत आहे.
नाही नाही, 150 नाही माहिती आहे, पण 150 जास्तच आहे.
हो, आता हा सीझन आहे सध्या.
तर ते आज सकाळी काढले का हे?
हो, आता काय.
तुम्ही रानात जाऊन आणलीत?
हो, आता आणले.
वा वा. आता सध्या अळंबी खूप आले ना, ह्या नक्षत्राला जाम येते. तर तुम्ही रोह्याला कधी आलात तर इकडे या, जरूर खरेदी करा. छान रानभाजी तुम्हाला आता अगदी पुढे पावसाळाभर मिळणार इकडे. अळंबी नसली तरी बाकी रानभाज्या तुम्हाला खरेदी करता येतील इकडे, जरूर या. आपण जाऊया जरा आडोशाला, इकडे जरा थांबूया. आडोशाला आलोय, थांबलोय जरा, कारण पाऊस खूप आहे आणि छत्री असं पूर्ण उडवतोय. मी निघताना एवढा पाऊस नव्हता, मला वाटलं पाऊस नसेल, पण इकडे आल्यानंतर पावसाचा पूर्ण प्रवासामध्ये पण इथे पोहोचल्यानंतर पण खूप पाऊस. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. आपण जरा market फिरूया इकडे. त्या साईडला पडबड पण आलेत विकायला. हे बघा इकडे कडधान्य फुगवलेले. आम्ही मागच्या वेळेस या market आलेलो ना, त्या तिकडून एंट्री केलेली. हा इकडे फिश मार्केट आहे, तर त्याची एंट्री इथून पण करू शकतो आपण. जाऊया. हे चणे फुटाणेवाले काका, काय पाऊस लागतोय बापरे. आणि या बाजारात मच्छी अजून आहे, रुपचन, अजून तिलापिया मासा आहे, गोड्या पाण्याची मच्छी. पण आता बोटी कुठल्या मग? एवढा मासा कुठं नाही येतात? मासे येतात कुठून? बोटी जात नाही ना? येतात का? खाडीची मच्छी का? हे बघा इकडे पापलेट, <laughs> खापी पापलेट. हे बघा इकडे आंबड आहे, मांदेली आहे, खेकडे आहेत. अरे इकडे बाजार तर पूर्ण भरलेला आहे, खेकडे आलेत. ही खाडीची मच्छी, छोटे छोटे पण खेकडे आहेत. वारा का सुटलाय बापरे, पाऊस एवढा लागतोय ना की विचारू नका. आणि इकडे मासळी बाजारात पण खरेदी करणाऱ्यांची गर्दी खूप आहे बा, पूर्ण मासे भिजतात इकडे. पाऊस जाम आहे ना आज. मला वाटतं हाय अलर्ट दिला इकडे रायगडमध्ये. ताजे ताजे ना एकदम.
ही पण क्वालिटी घ्या.
ही वाली कोलबी पॉन्ड मधली आहे ना, ही तलावामधली असते. रोह्यामध्ये आलोय तर रोह्याचं फिश मार्केट बघून घ्या तुम्ही.
मच्छी नाही काय आणते बघ थोडी.
हे बघा, हा मासा खूप टेस्टी लागतो हा. हा बघा, जाम टेस्टी लागतो हा मासा. सुतेरी बोलतात तिला, गोड्या पाण्याची मच्छी. इकडे बघा मासेच मासे. ऑफ सीझन आहे माशांसाठी, पण तरी पण मासे मिळतात या मार्केटमध्ये, विचार करा. शिंगाडा वगैरे आहे, अंडीवाले शिंगाडे, खाडीची मच्छी.
पूर्ण मार्केट आहे सगळं. जास्त करून गोड्या पाण्याची मच्छी येते या टायमाला, कारण हा मार्केट बंद नसतो कधी. बांगडा वगैरे आहे यांच्याकडे. कसा आहे?
हा पाहिजे हलवा 200
कसा तो किलोने मिळतो? 200 रुपये पाव. आणि हे रूपचंद
80 पाव.
किती?
80 रुपये.
80 रुपये पाव.
खाडीचा आहे,
हे सध्या आता जास्त जातात ना पावसामध्ये, हे जास्त संपतात ना.
खाडीचा आहे, खाडी.
खाडीच आहे म्हणजे गोड्या पाण्याचं नाही.
चवीला लय सुंदर लागतो.
पाऊस आला की जास्त येतात ना हे.
हे भालगावचा आहे, भालगावचा.
हावराला भातगाव. वा वा वा, काकी बघा बोलतात तिकडचाच मासा आहे. सध्या ह्या टायमाला मासे मिळतात ना इकडे. आणि हा मार्केट दिवसभर असतो, दुपारी बंद होतो. दिवसभर, दुपारी बंद होतो 2 वाजता.
2 वाजता बंद होते, परत 4 वाजता म्हणजे चालू असते, पण कोण काय लोक बसतात.
जास्त नसतात तेव्हा हा 2 वाजता जसा कमी होतो आणि संध्याकाळी 4ला भरतो, परत रात्रीपर्यंत असतो. वा वा. तर हा खूप असा फिश मार्केट मोठा आहे, रोह्याचा फिश मार्केट. आणि त्या साईडला चिकन मार्केट आहे, म्हणजे चिकन आणि मटन त्या साईडला, आणि इकडे हा फिश. तर रोह्यामध्ये येऊन तुम्ही मासळी खरेदी करू शकता आणि बघायला खूप छान आहे, फिरायला छान आहे मार्केट. हे इकडे बांगडे आहेत, ताजे ताजे बांगडे, हे खाडीचे बांगडे आहेत, हे फ्रेश आहेत एकदम. इकडे पूर्ण मार्केटमध्ये मासेच मासे आहेत. इकडे पण आहेत पापलेट आलेत बघा, हे ताजे पापलेट, फ्रेश पापलेट. पूर्ण मार्केट आहे. त्या साईडला रावस पण आलाय, ताजा रावस नाही एकदम फ्रेश. आणि इकडे हा कुठला किळीस मासा आहे का कुठला आहे? किळीस ना, त्या टायमाला जाम भेटतात हे, चिखलाला असतात. आणि इकडे पूर्ण आहे ना हा पूर्ण भाजी मार्केट आहे. इथे आम्ही मागे येऊन आहे ना हे घेतलेला, काय घेतलेला, पोपटीसाठी शेंगा घेतलेला इकडे.
वांगी वर भेंडी 10 10 10 10, टमाटा 20
आवाज आवाज बघू घाबरतील लोक.
20 20 रुपये पाडा मला इकडं. वांगी वर भेंडी इकडं 10 10 10 झाला पाहिजे इकडं.
जबरदस्त.
वांगी वर भेंडी टमाटा 20 20 20.
जबरदस्त. आणि इकडे शेंगा तुम्हाला 12 महिने मिळतात. हे बघा, गावठी शेंगा आता सीझन नाही, पण तुम्हाला शेंगा पोपटी कधी करायची असेल तरी तुम्हाला इथून शेंगा मिळतील, हा फिक्स आहे.
12 12 महिने.
12 महिने हे दुकान फेमस आहे.
शेंगा 12 महिने, मटर 12 महिने.
मटार 12 महिने यांच्याकडे असतो आणि भाजी इथे फेमस आहे यांची.
किरण मोरे.
किरण मोरे. अरे हे दादा, इकडेच आम्ही शेंगा घेतलेला मागच्या टायमाला आणि यांचा आवाज लय खतरनाक आहे.
टमाटा व्याज या टमाटा व्याज व्याज वांगी वाल भेंडी झाला पाहिजे. टमाटा व्याज व्याज व्याज.
<laughs> एक नंबर.
शूटिंग चालू आहे आमची. तू पण ये.
दादा, आपलं हे मार्केट दररोज चालू असतं ना समोरचं? हे पण पाऊस किती असला तरी पण.
दररोज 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 कंटिन्यू 10 वाजेनंतर रात्री
वा, रात्री 10 वाजेपर्यंत. सकाळी किती? 7 वाजता.
6 वाजले
सकाळी 6 वाजल्यापासून.
10 वाजले.
वा वा, फ्रेश भाजी मिळते बघा सगळं इकडे फ्रेश, A to Z fresh भाजी.
20 रुपये पाव.
कुठून येतो?
पुन्हा पुन्हा गोलटेकडी मंडई.
पुण्यावरून येतो माल सगळा. वा वा वा, छान आहे बघा, मस्त market आहे.
टमाटा व्याज व्याज वांगी वाल भेंडी टमाटा व्याज.
फ्रेश भाजी, काकडी वगैरे सगळी एकदम कुरकुरीत मस्त. बघा त्याच्यावरची व्हाईट क्लिअर असते ती पण नाही गेली, एवढा फ्रेश आहे. वांगी वगैरे मस्त फ्रेश मिळते इकडे. तर हा समोर असा मच्छी मार्केट आहे, रोहा अष्टमी नगर परिषद, आणि तिकडे चिकन आणि मटन सेंटर आहे मार्केट, तो तिकडे जाऊया. आणि हा पूर्ण भाजी मार्केट खूप मोठा आहे इकडे. एवढा मार्केट मोठा आहे ना की तुम्ही फिरून फिरून मस्त तुमचा एक छान करमणूक होईल आणि एक विरंगुळा होईल. या साईडला फ्रेश कोथिंबीर मिळते. तिकडे पूर्ण हे भाजी मार्केट आहे. या साईडला तुम्हाला दाखवतो चिकन सेंटर, चिकन आणि मटन. तिकडे चिकन आणि मटन सेंटर आहे पूर्ण. चिकन आणि मटन. मटन कसा किलो आहे? हा 700 रुपये. बघा फ्रेश मटन. इकडे पूर्ण मटनचे सगळे दुकान आहे तिकडे आणि खूप सारे मंडळी इकडे मटन खरेदी करतात. आम्ही इकडे घेतलेले मागच्या वेळेस चिकन. तर हे चिकन आहे इकडे, हे पूर्ण चिकनचे एका साईडला कंपार्टमेंट, हे पूर्ण चिकनवाले सगळे. हे खूप छान असं नियोजन करून बनवलेलं सगळं मार्केट आहे. तर इकडे भाजी मार्केट बघून, फिश मार्केट बघून येऊन प्रवास केलेला आहे. तर रोह्यात येऊन मी काय दाखवलं तर ते हे फिश मार्केट. प्रवास आपण करतोच, तर प्रवास पण हा अवर्णनीयच असतो. म्हणजे पावसाळ्यातला प्रवास हा छान वाटतो सगळ्यांना प्रवास करायला. बघूया, आज रोह्यात मी दुपारपर्यंत इकडे आहे. तर ओमकार भेटलेला आपल्या गाडीमध्ये, तर तो त्याच्या गावी गेलाय. जर तो आला तर आम्हाला कदाचित इकडे कुठेतरी फिरता येईल आणि छान छान इकडचे आणखीन एक तरी व्हिडिओ आणखीन करेन मी. नाहीतर मग हमरापूरला जायचा प्लान आहे, नाही झालं तर मग इथे रोह्यामध्येच राहून रिटर्न संध्याकाळी वगैरे जाणार मी. पापलेट हे काकी आहे तिकडे, त्यांचंच दुकान. रावस 1200 रुपये किलो पापलेट. हा 800 रुपये साईजवर आहे. रावस कसा किलो आहे? 1000 रुपये किलो रावस आहे, 250 रुपये पाव. हे काका, हे तुमचं दुकान आहे? वा,
आणि ते सुरमई आहे 1200 रुपये किलो.
सुरमई कशी? 1200 रुपये किलो.
करली आहे 800 रुपये किलो.
800 रुपये करली आहे. आणि ती जाडी कोळंबी आहे ती
गाडी कोलंबी 450.
450. बांगडा?
बांगडा 300.
बांगडा 300 रुपये किलो.
हा, बोंबील मोठे मोठे, एक नंबर बोंबील.
बोंबील एक नंबर मिळणार, जबरदस्त माल आहे यांच्याकडे. त्या साईडला मार्केटच्या बाजूला ना इकडे एक हे स्टॉल आहे, स्नेहा किचन, खिमा पाव स्पेशल आहे इथे. सकाळच्या वेळेस भजी वगैरे मिळतात इथे. भाकऱ्या वगैरे सगळे मिळतं ना इथे.
हो, भाकरी सगळं सगळं, चिकन किंवा भाकरी सगळं.
चिकन खिमा फेमस आहे ना काका इथला?
हो, भाकरी पण फेमस आहे.
वा, भाकरी फेमस आहे इकडचे. बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला दाखवलं इकडचं मार्केट आणि इकडच्या सगळ्या गोष्टी काही रंजक. तर इकडच्या रोह्यामधल्या दाखवण्यासारख्या आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, काही मी सगळ्या कव्हर करू शकत नाही व्हिडिओमध्ये, पण नेक्स्ट टाईम राहिले गेलेल्या गोष्टी आपण नंतर कव्हर करू. मला कमेंट करून सांगा जे काही रोह्यातली मंडळी असतील की अजून काय काय बघायला आपल्याला आहे इकडे, आणि तसं नक्की बाकीचे राहिलेले कव्हर करेन पॉईंट नेक्स्ट टाईम. या साईडला पाऊस आता खूप जोरात आला आहे, ते बघा तिकडून येते वरून डोंगराकडनं. तर तुम्हाला पावसाळ्यातला हा रोहा दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.